जय श्रीराम म्हणून आपण आपल्या नैवेद्याला सुरुवात करूया. अगदी दुधा तुपातला सात्विक नैवेद्य मातीच्या चुलीवर मी बनवते आहे. पुरी एकदम टम्म फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला पुरी तुपातच तळून दाखवते आहे. तर आपली पुरी तर छान तळलेली आहे. त्यासाठी पुरीसाठी आपण दोन वाट्या मैदा, एक वाटी रवा असं मस्त चाळून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे मी आणि तूप घालते आहे. तर अगदी मस्त मोठा चमचा भरून तूप घातलेलं आहे. दोन चमचे मी दही घालते आहे. दूध, तूप, दही याच्यापासून बनवलेला हा महानैवेद्य अगदी रामाला आवडेल आणि आपल्यालाही आवडेल, आपण खायचं आहे. तर थोडंसं पाणी, थोडंसं दूध घालून मी कणिक मळून ठेवते आणि एक पंधरा मिनटं आपल्याला असेच ठेवायचे आहे. आणि पंधरा मिनटात तोपर्यंत आपण शिरा बनवून घ्यायचा आहे. अगदी मातीच्या चुलीवर मी हे नैवेद्य बनवते आहे, जय श्रीराम जय श्रीराम म्हणत. तर आपली चूल तयार आहे. टेरेसवर मी चूल घातलेली आहे खास महानैवेद्यासाठी. आता आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे. पहिल्यांदा मी अग्नीला नैवेद्य देते, म्हणजे दूध गरम करून मला दूध उत्तू घालवायचं आहे. तर दूध मी उत्तू घालवलेलं आहे. आता लोखंडी कढईत आपल्याला शिरा बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी तूप घेते. आता तुपात आपले ड्रायफ्रूट्स अगदी मस्त तळून घ्यायचे आहेत, छान तळले गेले पाहिजेत. काजू, मनुके आणि मगजबी हे मी मळ तळून घेते. आता याच्यात आपल्याला शिऱ्यात थोडंसं जाय वेलची पण घालायची आहे. आता रवा मी मस्त तुपावरच भाजून घेते बघा. अगदी साजूक तूप घरचं आहे, त्याचा इतका सुगंध छान येतोय ना, मस्त येतोय. आता आपला रवा भाजून झाला, त्यात मी दूध घालून घेते आणि रवा आपला असा मस्त परतून घ्यायचा आहे. शिरा अगदी सात्विक नैवेद्य आहे ना, मग सात्विकच आपल्याला बनवायचा. अगदी छान मस्त मी बनवते मातीच्या चुलीवर. तर माझी चूल मी दाखवली नव्हती. आता चवीनुसार आपल्याला साखर घालायची आहे. महानैवेद्यासाठी आपण साखर वापरणार आहे. तर वरून ड्रायफ्रूट्स घालते मी. आपला शिरा तयार आहे. आता आपल्याला हा शिरा काढून ठेवायचा आहे या कढईतून आणि पुऱ्या बनवायच्या आहेत. तर पुरीसाठी आपण कणिक मळून ठेवलेली आहे. त्या कणकीचे मी गोळे करून घेते. अगदी मस्त कणिक भिजलेले आहे. दुधा तुपातील हा नैवेद्य महानैवेद्य अगदी मातीच्या चुलीवरचा. तर टेरेसवर मी चूल घातलेली आहे, तिथंच मी हा नैवेद्य बनवते. तर पुरी मी लाटून घेते आणि लाटून झाली की मी तुम्हाला तळून दाखवते. मग अशी मी दाखवलेली आहे, तरी पण परत एकदा दाखवते मी चुलीवर पुरी कशी तळते. तर आपली चुलीवरची पुरी आता मी तळत आहे. तर अगदी छान हा नैवेद्य सात्विक मी केलेला आहे. तर रामाच्या प्रतिष्ठापनेसाठी तुम्ही पण करू शकताय. दुधा तुपातला दह्यातला असा हा नैवेद्य जय श्रीराम या नामाच्या जयघोषात आपल्याला हा नैवेद्य बनवायचा आहे. तर Shalini daughter या यूट्यूब चॅनलला जाता जाता तुम्ही सबस्क्राईब करा. हनुमानाची कृपा, श्रीराम.